प्रतिस्पर्ध्याला जातीच्या चष्म्यातून पाहत नाही असं म्हणत यावेळेस ज्योती मेटे यांच्यावरून पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बीडमधून पंकजा मुंडे यांना लोकसभेसाठी उमेदवारी मिळाली आणि या उमेदवारीनंतर पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना ज्योती मेटे यांच्यावरून प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रतिस्पर्ध्याला जातीच्या चष्म्यातून पाहत नाही असं त्या म्हणाल्या.
प्रत्येक गावाशी, प्रत्येक जाती धर्म समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे. माझ्या विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही. कोणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही. सर्वसमावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते. मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते.